छान बघा देवपूजा. वार बघा किती छान सुटले. शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे पंचमी आणि पंचमीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. तर आता पाणी आले आत्ताच, मोटर चालू करून आले आणि अनु अजून झोपली आहे. अनु ना रात्री झोपली नाही लवकर आता, त्यामुळे अजून उशीर झाला आज, खरं झोपलीच आहे. तर भजी करायला पीठ मळलंय, तर आज ना म्हणलं पालक शिल्लक आहे तर पालकाची भजी करूया का. तर आता म्हणलं आज पण पोळ्या, आता म्हणलं कांदा करायचं भजी, ती पालक भजी करूया. तर पीठ भिजवून ठेवले. तर तिखट मीठ घालणार आहे. तर थोडासा अगदी किंचित सोडा घातलाय आणि ओवा. तर तिखट मीठ सोडा ओवा घातलाय आणि पालक आणि एक कांदा पण मोठा एक कांदा पण घातलाय. तर ना सकाळी आंघोळीला इथं आले होते चुलत दीर, ती दवाखान्यात चुलत सासरे ना ॲडमिट आहेत आणि त्यांच्यासाठी मग मी चहा केला होता आणि तसंच ते डबा पण घेऊन जाणार होते, मग चहा केला. आणि आजच ना आमच्या त्या चुलत सासऱ्यांना डिस्चार्ज पण दिलाय. चला गरमागरम भजी झालेत आपले, पालक कांदा भजी. तर देवासाठी काढलेत नैवेद्य बाजूला मी.
हम्म. अजून पूजा करायची.
काढलंय बाजूला काढलंय घ्या.
पंचमीची.
आमटी आपली झाली आणि इकडं पुरण.
तर वारुळाला पूजायला आम्ही आत्ता आलोय. आणि मागच्या वर्षी मी इथं आलेच नव्हते. चला तर आधी पूजा करू. इथे ना वारुळाला पूजायला मी आले होते आणि बाकीच्या ताई नव्हत्या. तुम्ही म्हणशीला तर प्रत्येकजण आपापल्या सोयीप्रमाणे म्हणजे वेळेप्रमाणे आलो होतं आणि मला लेट थोडं झालं होतं ना, त्यामुळं मी एकटीच नंतर उशिरा आले होते. आणि मागच्या वर्षी तर मी दुसरीकडं गेले होते, यावेळी मला इथं कळालं, मी इथंच आले. आणि इथे येताना ना गुलाबाची अशी फुलं खूप छान अशी दिसली, भरपूर फुलं लागली होती. मग थोडंसं म्हणलं आता शूट केलं. आणि आम्ही तिघीजण, अनु मी, आम्ही तिघी गेलेलो होतो. आणि हे अगदी घरापासून ना जवळच आहे. कुठे गेली होती? तिकडे फिरायला, सायकल चालवायला.
तिकडे जाऊन येते.
आणि मला ढास कसला इथं चावलाय, चणचणाय लागले. <laughs> गाया मेंढ्या बघा इकडे किती आलेत.
काय आहे तिथे?
हम्म.
यासली दीदीला फुलं आवडतात. दीदीला आवडत.
इथे आम्ही सगळ्यांनी संध्याकाळी एकत्र जेवायचा अचानक आमचा प्लॅन झाला आणि ठरलं होतं. मग काय सगळीजण मिळून आम्ही जेवायला लागलो होतो. एकमेकाची आमटी काय म्हणा, एकमेकाला देणं घेणं. आज तर सगळ्यांच्या पोळ्याच होत्या आणि मग शेअरिंग करून आम्ही इथं जेवण केलं. आत्ताच आम्ही जेवण केलं आणि आज आमचं अचानक ठरलं होतं की जेवायला जायचं. मग जेवलो आणि नंतर आलो, मग थोडा वेळ गप्पा मारल्या आणि आलो मग घरी. आणि अनुला ढास चावलाय. तर कुठला ढास चावलाय अनु म्हणते, आता कुठला ढास चावलाय काय माहिती. तर मला म्हणते चापण असं असं कर, तिला असं खाजवत असेल ढास चावलेला आहे की नाही. तर ती स्वतःही करत नाही, मला म्हणते तू अशी अशी कर.
आणि अक्षूचं चाललंय पाठांतर, उद्या तिची टेस्ट आहे शाळेमध्ये, तर म्हणून पाठांतर तिचं चालू आहे. आजचा दिवस सुट्टीचाच होता खरं तर, पंचमी त्यामुळे सुट्टी होती, पण इतका बिझी वाटला ना, पूर्ण दिवस असं सुट्टीचा आहे मला तर वाटलाच नाही. आणि पोळ्या म्हणा सकाळपासून, नंतर ते आमच्या चुलत सासऱ्यांना आज डिस्चार्ज दिला, तर दोन तीन दिवस झाले होते ते ॲडमिट, तर सकाळी फक्त दिलं होतं त्यांना डबा आणि संध्याकाळी त्यांना म्हणजे चार पाच वाजेपर्यंत सोडलं होतं. आज तब्येत त्यांची आहे ठीक, त्यामुळे मग सोडलं त्यांना. नाहीतर आज पण मी जाणार ते संध्याकाळी दवाखान्यात, म्हणजे कसं डबा देऊन पण होते आणि बघणं पण होते ना, पण तोपर्यंत सोडलं. आता नंतर टाके तोडायला येतील किंवा मग तिथलं गावातल्या गावात एखाद्या दवाखान्यात मग हे करतील. आता बघू काय काय त्यांचा येईल परत फोन. आणि आता जेवण झालं आमचं, आहे की नाही? अनु जेवली? जेवली का अनु? हो, आणि खेळली ना, खेळत होती है ना. आणि अनुला तर उशीर वारुळासनं पुजून आलो, नंतर अनु झोपली होती. हा, नंतर झोपली, परत उठवून मग नेला अनुला, त्यामुळे जरा रडली, परत जराशी जेवली आहे ना. उठ की, तू म्हणणार नाही का आजचा ब्लॉग कसा वाटला? मी म्हणू? तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री सर्वांना. आज अनु येईना झाले म्हणायला आहे ना, का म्हण की नाही? नाही आज म्हणत नाही तर रोज म्हणायला येते ती, आज येईना.